नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH SANGLI आणि JFC AgriLab Sangli. सध्या पावसानं अतिशय छान पद्धतीनं आपल्याकडे हजेरी लावली आहे, त्याच्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यांवरती एक प्रकारचं समाधान आपल्याला बघायला मिळतंय. कारण एकच लगबग सुरू झाली आहे, ती म्हणजे पेरणीची. कृषी औषधांच्या दुकानांवर खूप मोठ्या पद्धतीनं आपल्याला गर्दी बघायला मिळते. ती कशासाठी? तर बियाणं खरेदी करण्यासाठी. बाजारात वेगवेगळ्या कंपन्यांची आणि वेगवेगळ्या पद्धतीची बियाणं अवेलेबल असतात. ते आपले शेतकरी बांधव खरेदी करतो, तो घेऊन येतो आणि त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तो शेतामध्ये जाऊन पेरतो आणि साधारणतः 8 दिवसानंतर तो बघायला जातो. तर त्यावेळेला त्याच्या चेहऱ्यावरती एक प्रकारची निराशा आपल्याला बघायला मिळते. ती का? तर काही ठिकाणी बियाणं उगवून आलंय आणि काही ठिकाणी बियाणं उगवून आलेलं नाहीये. त्यामुळं परत त्याला बाजारात जाऊन बियाणं खरेदी करावं लागतंय. त्याच्यासाठी त्याचा खर्च वाढतोय आणि त्याबरोबर त्याचा वेळही वाया जातोय. थोडक्यात काय, तर दुबार पेरणीचं संकट आपल्या शेतकरी बांधवांच्या वरती दिसतं. आता हे टाळण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, तर आपले शेतकरी बांधव घरच्या घरी आणलेल्या बियाणांची उगवण क्षमता तपासू शकताय. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बियाणांची उगवण क्षमता म्हणजे काय, तर आपलं बियाणं याची उगवण क्षमता किती आहे हे तपासणं म्हणजे बियाणांची उगवण क्षमता होय. त्याचबरोबर त्याला सीड जर्मिनेशन असंही म्हणतो. बियाणांची उगवण क्षमता तपासण्याच्या 3 पद्धती आहेत. त्याच्यामध्ये पहिली आहे ती गोणपाट पद्धत, दुसरी आहे ती पेपर पद्धत आणि तिसरी आहे ती कुंडी पद्धत. गोणपाट पद्धतीमध्ये बियाणं पोत्यांवरती ठेवून त्याची उगवण क्षमता तपासली जाते. दुसऱ्या पेपर पद्धतीमध्ये बियाणं जे आहे ते जर्मिनेशन पेपरवरती ठेवून त्याची उगवण क्षमता तपासली जाते. आणि तिसरं जे आहे कुंडी पद्धत, यामध्ये बियाणं कुंडीमध्ये ठेवून कुंडीमध्ये पेरून त्याची उगवण क्षमता तपासली जाते. आता सगळ्यात महत्त्वाची आणि सोपी पद्धत आणि आपण घरच्या घरी करू शकतो ती म्हणजे गोणपाट पद्धत. शेतकरी बांधव अगदी घरच्या घरी या गोणपाट पद्धतीमध्ये आपलं जे बियाणं आहे याची उगवण क्षमता किती आहे हे तपासू शकतात. आता याचं एक उदाहरण देते, ते म्हणजे एक सोयाबीनचं बियाणं आपण आणलेलं आहे आणि त्याची उगवण क्षमता आपल्याला तपासायची. तर ती कशी तपासायची हे मी तुम्हाला 3 स्टेपमध्ये सांगते. सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे की एक पोतं घ्यायचं, त्याला व्यवस्थित कट करायचं, एक बादली पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये पोतं जे आहे ते व्यवस्थित भिजवायचं, व्यवस्थित पिळून घ्यायचं. त्याच्यानंतर दुसऱ्या स्टेपमध्ये सोयाबीनचं बियाणे घ्यायचं, पिशवी कट करायची आणि त्याच्यामध्ये मूठभर बियाणं आपण काढून घ्यायचं, त्याच्यामध्ये 100 दाणे आले पाहिजेत.
आणि हे 100 दाणे 10च्या लाईनमध्ये 10 10 10 अशा 10 लाईन्स करून ते बियाणं त्या पोत्यांवरती ठेवून द्यायचं आणि ते पोतं जे आहे त्याची व्यवस्थित गुंडाळी करायची आणि ती व्यवस्थित रबर बँडने किंवा एखाद्या दोरीनं बांधायची. तिसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं आहे, तर हे जी गुंडाळी आहे ही रांजण किंवा माठच्या शेजारी ठेवायची आणि त्याच्यावरती दिवसातून 2 ते 3 वेळा पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. साधारणतः 8 दिवसानंतर हे बियाणं उगवलेलं आपल्याला दिसतंय. त्यावेळी ही जी गुंडाळी आहे ती सोडून घ्यायची, त्याच्यामध्ये बियाणं उगवलेलं दिसतंय आणि जे बियाणं सरळ उगवलेलं आहे ते बियाणं आपल्या पेरणीसाठी अतिशय चांगलं आहे असं आपण समजायचं. त्यामध्ये काही जे बियाणं आहे ते हे बियाणं उगवलेलं नसणार आहे, ते पेरणीसाठी योग्य नाही आणि काही बियाणं सरळ पद्धतीनं उगवलेलं आहे ते बियाणं आपल्या पेरणीसाठी चांगल्या पद्धतीचं आहे आपण समजू शकतो. आणि अशा पद्धतीनं आपल्या आणलेल्या बियाणांची उगवण क्षमता आपण घरच्या घरी करू शकतो. बियाणांवर होणारा खर्च कमी करू शकतोय आणि आपला वेळ तिथं वाचू शकतोय. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.